सूट बूट लेऊन टाय आणि त्या त्या फॉरेनला, त्या त्या फॉरेनला धनी माझे गेले त्या फॉरेनला धनी माझे गेले त्या फॉरेनला धनी माझे गेलं गमाय, त्या फॉरेनला धनी माझं गेलं गमाय, त्या फॉरेनला धनी माझं गेलं गमाय, त्या फॉरेनला धनी माझं गेलं गमाय. सूट बूट लेऊन टाय, सूट बूट लेऊन टाय, बाय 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 बाय, सूट बूट लेऊन टाय. सोनू बागडे झेरॉक्स सेंटर यांच्याकडून शंभर रुपयाचे धन्यवाद. सूट बूट लेऊन टाय. रमाई आपल्या साहेबांचं मोठं सांगते की माझे साहेब बॅरिस्टरीची परीक्षा पास होऊन भारतात आलेले आहेत.
बहुत अच्छे.
बॅरिस्टरीची परीक्षा आणि बॅरिस्टर झाल्यानंतर भारतात आल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नीला म्हणजे अर्धांगिनीला माता रमाईला बाबासाहेबांच्या सत्काराला जायला लुगडं सुद्धा चांगलं नव्हतं हो, लुगडं. एवढी गरिबी परिस्थिती रमाईने भोगली. बाबासाहेब जेव्हा बॅरिस्टर होऊन आले तेव्हा एका डोळ्यामध्ये क्रांती आणि एका डोळ्यामध्ये तथागताची शांती होती. एक दोन मिनिटामध्ये सर संपवत आहे. सूट बूट लेऊन टाय. Bye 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 bye, सूट बूट लेऊन टाय. दक्षिण संदीप जुंबे यांच्याकडे सर दोन मिनिटामध्ये कार्यक्रम होत आहे. सूट बूट लेऊन टाय. फॉरेनला, त्या त्या फॉरेनला धनी माझे गेले, त्या फॉरेनला धनी माझे गेले गमाय, त्या फॉरेनला धनी माझं गेलं गमाय, त्या फॉरेनला धनी माझं गेलं गमाय, त्या फॉरेनला. दिलीपजी जुलमे साहेब यांच्याकडून दोनशे रुपये धन्यवाद. काय म्हणते रमाई बघा, येतील साऱ्या डिगऱ्या घेऊन, येतील साऱ्या डिगऱ्या घेऊन, येतील साऱ्या डिगऱ्या येतील साऱ्या डिगऱ्या घेऊनी, आधी मला त्या गावातील येऊनी, आधी मला त्या गावातील येऊन, आधी मला त्या गावातील येऊन. काका, टाइम आपल्याकडे कमी आहे, कारण कार्यक्रम आता बंद करायची वेळ आहे. बरं बरं ठीक आहे, थोडक्यात गातो. सोनू झेरॉक्स सेंटर यांच्याकडून पुन्हा शंभर रुपयाचं दान आलंय, त्यांची फरमाईश आहे रमाईची. येतील साऱ्या डिगऱ्या घेऊनी, आधी मला त्या गावातील येऊन, आधी मला त्या गावातील येऊन, आधी मला त्या गावातील येऊन. खोटी यात मुळी शंकाच नाही, बाय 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 बाय, यात मुळी शंकाच नाही, बाय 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 बाय, यात मुळी शंकाच नाही. आणि मग त्या त्या फॉरेनला त्या फॉरेनला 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 गेल्यानंतर अभ्यासिकेमध्ये अभ्यास करत असताना बाबासाहेबांवर एक लुशी नावाची मुलगी, इंग्रज स्त्री लुशी नावाची मुलगी बाबासाहेबांवर भाळली.
काय?
बाबासाहेबांना म्हणाली, मिस्टर आंबेडकर तुम्ही खूप छान आहात.
तू सरळ मधात ये, मला काम आहे, तू मधात ये.
तरी बाबासाहेब म्हणाले, आभारी, thank you.
सरळ मधात ये.
लुशी नावाची मुलगी बाबासाहेबांवर भाळली.
अबे, तुझं काहीच ऐकू ना झाले मला.
तसं नाही मिस्टर आंबेडकर, तुम्ही खूप सुंदर आहात, खूप विद्वान आहात.
कवाली पाशी ये.
तरी बाबासाहेब म्हणाले, आभारी आहे लुशी, thank you. तसं नाही mister Ambedkar, mister Ambedkar I love you.
ये ये.
तेव्हा बाबासाहेब म्हणतात, बाबासाहेब म्हणतात आभारी आहे, thank you Lucy. या परदेशामध्ये माझं तर कुणी नाही, या परदेशामध्ये माझं तर कुणी नाही, परंतु या बाहेर देशामध्ये परदेशामध्ये तुझ्यासारखी मला बहीण मिळाली, मी किती भाग्यवान आहे. बाबासाहेब म्हणतात, विद्वत्तेचे महामेरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिलाला जपणारे बाबासाहेब आंबेडकर, प्रामाणिकपणा जोपासणारे बाबासाहेब आंबेडकर, या देशाचे उच्च कोटीचे विद्वान म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवणारी माताई, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवणारी रमाई किती महान असेल याचा विचार करू शकता तुम्ही. आणि म्हणून त्या अथांग सागराला जोपासणारी मातोश्री रमाई. आणि म्हणून राजा दिनाचा मोठ्या मनाचा, राजा दिनाचा मोठ्या मनाचा, राजा दिनाचा मोठ्या मनाचा, ध्यास भले भले धरतात पाय, bye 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 bye, भले भले धरतात पाय, bye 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 bye, भले भले धरतात पाय, भले भले धरतात पाय. रमाई म्हणते भले भले धरतात पाय माझ्या साहेबाचे. आणि म्हणून त्या त्या फॉरेनला, त्या त्या फॉरेनला साहेब माझे गेले, त्या फॉरेनला साहेब गेले, त्या फॉरेनला धनी माझे गेले, त्या फॉरेनला धनी माझे गेले, त्या फॉरेनला धनी माझे गेले. फॉरेनला धनी माझे गेले व माय. काकाची फरमाईश थोडक्यात गातो काका, माझ्याकडे वेळ कमी आहे, पुन्हा शंभर दीडशे किलोमीटर कार्यक्रमात जायचं आहे. आणि म्हणून.